आज फाइनल चा फाइनल चा जा चा या ठिकाणी सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकवला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके व्हीगर पनवेल दहा दहा सरकार विगर पनवेल या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके व्हीगर पनवेल सरकार यांचा तुफान पळाला आणि त्यांच्या सोबत पळाला कुमारी स्वरा कणेर कनेर खेडकरांचा माणिकराव सुंदर गाडी पळाली तुफान आणि माणिकरावची आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली सातव्या क्रमांकाचा मान भटकवला सात नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमार अनिश अविनाश पवार हिंद केसरी एमजे फोर सिक्स ग्रुप नांदेवली एकूण पिंट्या ग्रुप या गाडीचा सातवा सुंदर अशी गाडी पळाली मोरा हरण्या ग्रुप अभिजित खानेकर गोटावडे मुळशीकरांचा रन मशीन हरण्या पळाला आणि त्यांच्या सोबत पळाला बंडा शेटपडवाड पिंट्या ग्रुप नांदिवली नखऱ्या एम जी सेहेचाळीस सुंदर गाडी पळाली हरण्या आणि नखरे एमजी सेहेचाळीस ची गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला सहा नंबरचे मानका धरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी प्रसन्न पलवान विशार बहोळ बांशा ग्रुप मावळ या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळली सूर्यकांत शेठ शेलार नितीन शेठ शेलार लोणावळाकरांचा हरण्या पळाला आणि त्यांच्या सोबत जगदीश बापू शिंदे बापूसा बापूसाहेंबेडकर वडखे पिस्टन बावीस अकराच्या तालमीतला पट्टा पडला सोन्या बावीस अकरा सुंदर गाडी पडली हरणे आणि सोन्याची गाडी आज वेरगावकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला पाच नंबरचा मान पटकावला नंबर तास क्रमांक पाच व जोडलेली गाडी नवनाथ बबन आंबेकर या गाडीचा पाचवा आला सुंदर अशी गाडी पडली नितीन शेठ गवळी अरुण सेठ गवळी नवनाथ सेठ आंब आंबेकर पिंपळोली तहिवली बदलापूर यांचा ओम पडाला आणि त्यांच्या सोबत करण गुरुनाथ शेठ काळण यांचा मण्याबाई पडाला सुंदर गाडी पडली ओम आणि मन्याबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला चार नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आयरा संदेश शेठ पडवळ परिवार अभिषेक पडवळ मित्र परिवार कुमारी जिजा गणेश पवार बारामती या गाडीचा चौथा आला सुंदर अशी गाडी पळाली पहलवान संदेश शेठ पडवळ पैलवान अभिषेक दादा पडवळ मित्र परिवार कुमार जिजा गणेश पवार बारामती चायना ग्रुप मानखिवली यांचा या ठिकाणी बगीरा पडाला आणि त्यांच्या सोबत सोनू शेठ भोपतराव कडाव कर्जत संग्राम से पाटील ओगलेवाडीकरांचा सिकंदर पडाला सुंदर गाडी पडली बगिरा आणि सिकंदरची गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली तृतीय क्रमांकाचा मानकर ठरला तीन नंबरचा मानकर ठरला ताज क्रमांक दोन वर धावलेली गाडी ओम सायराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडगा पनवेल रायफल पक्षा ग्रुप पनवेल या गाडीचा तिसरा सुंदर अशी वेरगावकरांच्या मैदानामध्ये गाडी पडली मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेलकरांचा घरचा साज पडला पक्ष आणि रायफलची गाडी गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला दोन नंबरचा मान भटकवला आता आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी दत्त प्रसन्न विनायक चे तेंडुलकर बावीस ब्याऐंशी सरकार सागरशेठ भोईर विशाल शेठ भोईर ग्रुप देवीचा पाडा डोंबवली या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली विनायक शेठ तेंडुलकर ब्याऐंशी बावीस सरकार सागरसेठ भोईर विशाल शेठ भोईर राहुल शेठ चौधरी वारजे पुणे आणि ग्रुप देवीचा पाडा डोंबवलीकरांचा शिवा पळाला आणि त्यांच्या सोबत पळाला गोपाळ महाराज म्हात्रे चिंचपाडा पनवेल विश्वजित देशमुख यांचा लक्षा पळाला सुंदर गाडी पळाली शिवा आणि लक्ष्याची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली चिंचपाडा कल्याण चिंचपडा कल्याण गाडी मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी आय एकविरा केसरी सन दोन हजार पंचवीस वेरगावचा एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक सात व धावलेली गाडी आय एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोजगाव अंबरनाथ या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पडली स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा पडला आणि त्यांच्या सोबत राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले यांचा मेहरबान पडला सुंदर गाडी पडली भुंगा आणि मेहरबानची गाडी अच्छा या एकविरा केसरी दोन हजार पंचवीस वेरगावकरांच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली विजय